ठाणे महापालिकेची अतिक्रमणे आणि अनधिकृत बांधकामांवर कारवाई. सोमवारी ठाणे महापालिका क्षेत्रात दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती विभागातील अतिक्रमणे आणि अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्त श्री अभिजित बांगर यांच्या निर्देशानुसार महापालिकेचा अतिक्रमण विभाग परिमंडळ यांनी ही कारवाई केली आहे. दिवा प्रभाग समितीमध्ये MS compound येथील 3 मजली बांधकाम पूर्णतः पाडण्यात आले. तसेच दुसऱ्या बांधकामाचे प्लिंथ 2500 चौरस फुटांचे बांधकाम 25 कॉलम तोडण्यात आले. त्याशिवाय 2 मजल्याचे RCC बांधकाम, 40 कॉलमचे प्लिंथचे बांधकाम तोडण्यात आले. 2 पोकलेन, 3 JCB, 50 कामगार, 40 पोलीस कर्मचारी व आरक्षक यांच्या सहाय्याने ही कारवाई करण्यात आली. दिवा पूर्व येथे मुंब्रादेवी कॉलनी येथे 22 कॉलमचे प्लिंथचे बांधकाम तसंच फाउंडेशनची 2 बांधकामे पूर्णपणे काढण्यात आली. 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार आणि 30 पोलीस यांच्या सहाय्याने ही कारवाई करण्यात आली. कळवा प्रभाग समितीतील स्वामी समर्थ मठाजवळील 35 खोल्यांचे बांधकाम 1 पोकलेन, 2 JCB, 40 कामगार, 30 पोलीस यांच्या सहाय्याने पाडण्यात आले. तर विटावा येथे प्लिंथचे बांधकाम काढण्यात आले. तेथे 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार, 30 पोलीस कार्यरत होते. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीत बाळकुम येथील स्मशानभूमीसमोर लागून असलेले 6 मजल्याच्या RCC बांधकामातील 5व्या आणि 6व्या मजल्याचे बांधकाम काढण्यात आले. त्यासाठी 3 ट्रॅक्टर, ब्रेकर, 1 पोकलेन, 2 JCB, 30 कामगार आणि 30 पोलीस यांच्या सहाय्य घेण्यात आले. महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणे यांच्या विरोधात अशा पद्धतीने नियोजनबद्ध धडक कारवाई सर्वच प्रभाग समिती क्षेत्रात टप्प्याटप्प्याने हाती घेतली जाणार आहे.